नमस्कार शेतकरी मित्रांनो. मंडळी, तुमच्या शेतीमध्ये, तुमच्या पिकांमध्ये व्हायरस कशा पद्धतीने येतो किंवा व्हायरस येण्याची प्रमुख कारणे काय, त्याची लक्षणे काय, व्हायरस कशा पद्धतीने तुम्हाला थांबवायचा आहे, त्यावर उपाययोजना काय, प्रतिबंधात्मक उपचार कशा पद्धतीने करावे, या विषयांवरती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून अधिक माहिती जाणून घेणार आहोत. मंडळी, व्हायरस हा जनरली टोमॅटो असेल किंवा मिरची असेल, कारले असेल, वांगे असतील किंवा वेलवर्गीय पिके असतील, या पिकांमध्ये व्हायरस येण्याची खूप जास्त प्रमाणामध्ये कारणे आहेत किंवा व्हायरस जास्त प्रमाणामध्ये या पिकांवरती येत असतो. मंडळी, व्हायरस म्हणजे नेमकं काय? तर व्हायरस हा अतिशय सूक्ष्म मायक्रोस्कोपिक असतो, जो जिवंत पेशी नसून वनस्पतींच्या पेशींमध्ये जाऊन प्रवेश करून त्या वनस्पतींच्या पेशींमध्ये विकृती निर्माण करतो, म्हणजे झाडांच्या कार्यप्रणालीमध्ये विकृती निर्माण करतो आणि त्यामुळे झाडाची जी फुलांची संख्या आहे किंवा फुलांची गळती आहे किंवा पानांची गळती आहे, या सर्व एकंदरीत झाडाच्या कार्यप्रणालीवरती अडथळा निर्माण करतो आणि त्यामुळे तुमच्या झाडाची वाढ खुंटते, झाडाच्या पूर्ण नैसर्गिक जी वाढ आहे ती खुंटते आणि त्याच प्रमाणामध्ये किंवा त्याच वेळी तुमचं जे झाड आहे किंवा तुमचं जे पीक आहे ते त्याची गुणवत्ता तितक्या चांगल्या प्रकारची नसते. थोडक्यात सांगायचं झालं तर व्हायरस म्हणजे रोगजन्य घटक जो तुमच्या झाडाच्या पेशींमध्ये प्रवेश करून त्यामध्ये विकृती निर्माण करतो, त्यामुळे ते अडथळा निर्माण करतो आणि झाडाची जी संपूर्ण ग्रोथ आहे, वाढ आहे ती थांबवतो. आता व्हायरस कसा ओळखावा किंवा व्हायरसची लक्षणे काय? तर तुमचं जे झाड आहे किंवा त्याची जी पानं आहेत ती जर कर्लिंग म्हणजे त्याच्या आकसून जात असतील, कर्ल होत असतील, तर अशा प्रमाणामध्ये अशा वेळी तुम्ही व्हायरस तुमच्या झाडामध्ये, पिकामध्ये आलेला आहे हे तुम्ही ओळखू शकता. जी तुमच्या झाडांमध्ये पानांची किंवा फुलांची गळती जास्त प्रमाणामध्ये होत असेल, फळांची जास्त प्रमाणामध्ये गळती होत असेल, तर अशा वेळी देखील तुम्ही तुमच्या झाडामध्ये व्हायरस आलेला आहे हे निश्चित करू शकतात. ही झाली व्हायरस येण्याची लक्षणे. आता तुमच्या झाडामध्ये किंवा तुमच्या पिकांमध्ये व्हायरस येण्याची प्रमुख कारणे काय यावर आपण बघूया किंवा यावर आपण माहिती घेऊया. व्हायरस येण्याची प्रमुख कारणे म्हणजे सर्वात महत्त्वाचं आणि पहिलं कारण म्हणजे व्हेक्टर. व्हेक्टर म्हणजेच काय, जर पांढरी माशी किंवा मावा आहे, हे जे बाधित झाड आहे किंवा बाधित जे तुमचं पीक आहे त्या पिकांवरती रसशोषण करून आलेले असतील, त्या पिकांवरती जाऊन ते तुमचं जे निरोगी झाड आहे त्या निरोगी झाडांवरती जाऊन डंकाव त्यांनी मारलेला असेल किंवा रसशोषण तिथे त्यांनी केलेलं असेल, तर अशा वेळेस तुमच्या ते जे ज्या पिकांवरती आलेला नाहीये निरोगी झाड आहे त्या पिकांवरती देखील व्हायरस येऊ शकतो. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे हायब्रिड बियाणे. हायब्रिड बियाण्यांवरती देखील त्यांची रेझिस्टन्स पॉवर कमी असल्यामुळे देखील तुमच्या त्या पिकांवरती व्हायरस येऊ शकतो. तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे ट्रान्समिसिबल म्हणजे स्पर्श. स्पर्शाने देखील तुमच्या झाडावरती किंवा तुमच्या पिकांवरती व्हायरस येऊ शकतो. ज्या पद्धतीने व्हेक्टर काम करतं त्याच पद्धतीने जर तुमचा हात एखाद्या निरोगी झाडाला तुमच्या बाधित झाडाला लागला असेल आणि तोच हात तुम्ही निरोगी झाडाला लावला, अशा वेळेस देखील तुमच्या निरोगी झाडावर व्हायरस येऊ शकतं. चौथं कारण म्हणजे चुकीच्या पद्धतीची ग्राफ्टिंग, याद्वारे देखील तुमच्या झाडामध्ये व्हायरस येऊ शकतो. ही झाली व्हायरस येण्यामागची प्रमुख कारणे. आता व्हायरस येऊ नये यासाठी काय प्रतिबंधात्मक उपचार केले पाहिजे? पहिल्यांदा तर व्हायरस हा शंभर टक्के बरा होत नाही, त्यावरती तुम्हाला प्रतिबंधात्मक उपचार करणे हेच गरजेचं आहे आणि हे जर तुम्ही केलं तरच तुम्ही व्हायरस मुक्त झाड हे ठेवू शकतात, व्हायरस मुक्त क्रॉप तुमचं ठेवू शकतात. तर यावेळी काय केलं पाहिजे, जर झाडाची जी लागवडची स्टेज आहे म्हणजे सुरुवातीपासून तुम्हाला प्रत्येक स्टेजवर रसशोषक करणाऱ्या किड्यांवरती काही कीटकनाशक तुम्ही योग्य वेळी फवारले गेले पाहिजेत. त्याच्यानंतर तुमचा जी झाडाची किंवा बियाणांची जी गुणवत्ता आहे किंवा बियाणांची जी निवड आहे ती तुम्ही चांगल्या पद्धतीची केली पाहिजे. तिसरं म्हणजे तुम्ही जे स्टिकी स्ट्रॅप आपण म्हणतो ते तुमच्या शेतीमध्ये लावू शकतात. आणि चौथं म्हणजे तुमच्या झाडाची जी रोगप्रतिकारक शक्ती आहे, रेझिस्टन्स पॉवर आहे, ती तुम्ही वाढवू शकतात. त्यामध्ये काही पीजीआर तुम्ही झाडाला किंवा तुमच्या पिकांना त्या त्या विशिष्ट स्टेजमध्ये तुम्ही देऊ शकतात. अशा पद्धतीने देखील तुम्ही तुमच्या झाडाची रेझिस्टन्स पॉवर, रोगप्रतिकारक शक्ती वाढवू शकतात. झाडाची रोगप्रतिकारक शक्ती जितकी जास्त वाढलेली असेल, जितकी जास्त चांगली असेल, तितकं झाड तुमचं प्रत्येक रोगा रोगाच्या समोर तुमचं झाड लढू शकतं, त्या प्रत्येक रोगाचा सामना करू शकतं. आणि रोगप्रतिकारक शक्ती जर चांगली असेल तर नक्कीच तुमचं झाड हे रोगमुक्त होणार असेल. आता जर तुमच्या झाडामध्ये व्हायरस येऊच नये अशा काही काही वेळेस काय होतं की व्हायरसचा थोडासा जर प्रादुर्भाव असेल तर झाड हे स्ट्रेसमध्ये जातं. स्ट्रेसमध्ये गेल्यानंतर तुम्ही त्यावेळेस ऑर्थोसॅलिसिलिक ॲसिड टू पर्सेंट हे घटक तुम्ही देऊ शकतात. हे घटक डॉक्टर ऑर्थोसिल, आनंद ॲग्रोकेअरचे डॉक्टर ऑर्थोसिल, ज्याच्यामध्ये ऑर्थोसॅलिसिलिक ॲसिड टू पर्सेंट आहे, हे तुम्ही फवारणीद्वारे साधारणतः दीड मिली प्रति लिटर पाण्यातून तुम्ही फवारणीद्वारे देऊ शकतात आणि ड्रीप आणि ड्रिंचिंगद्वारे साधारणतः पाचशे मिली ते एक लिटर या प्रमाणामध्ये तुम्ही त्याची ड्रीप किंवा ड्रिंचिंगद्वारे तुमच्या पिकांना देऊ शकतात. या याच्यामुळे काय होणार आहे, जे तुमचं झाड आहे ते स्ट्रेसमुक्त होणार आहे, तणावमुक्त होणार आहे, हा एक याचा बेनिफिट असणार आहे. आणि तुमच्या झाडामध्ये जर व्हायरस येऊ नये यासाठी प्रतिबंधात्मक उपचार करायचा असेल तर तुम्ही आनंद ॲग्रोकेअरचे जे दर्जेदार उत्पादन आहे, शेतकऱ्यांमध्ये प्रचलित आहे, ते म्हणजे व्हायरोबॅन हे उत्पादन नैसर्गिक घटकांवरती बनलेलं आहे. प्लांट एक्स्ट्रॅक्ट बेस हे जे उत्पादन आहे हे तुम्ही तुमच्या पिकांना एक साधारण तीन मिली प्रति लिटर पाण्यातून तुम्ही फवारणीद्वारे देऊ शकतात. याच सोबत व्हायरोबॅन, त्याच्यासोबत एखादं कीटकनाशक आणि एखादं मायक्रोन्यूट्रिएंट हे तुम्ही फवारणीद्वारे तुमच्या पिकाला देऊ शकतात. यामुळे काय होणार आहे तर एक प्रतिबंधात्मक उपचार म्हणून तुमच्या पिकांवरती तुम्ही व्हायरोबॅन देऊन त्याची रेझिस्टन्स पॉवर असेल ती वाढवू शकतात.
तर मंडळी, आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघितलं की व्हायरस म्हणजे नेमकं काय, तो कशा पद्धतीने येतो, त्याची प्रमुख लक्षणे काय, प्रमुख कारणे काय आणि व्हायरस येऊ नये किंवा प्रतिबंधात्मक त्याच्यावर उपचार काय केले पाहिजे. एकंदरीत या विषयांवरती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून अधिक माहिती जाणून घेतलेली आहे. मंडळी, अशा अनेक माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर आजच तुम्ही ANAND AGRO CAREच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि दररोज नवनवीन विषयांवरती शेती शेतीच्या नवनवीन विषयांवरती तुम्ही अधिक माहिती जाणून घ्या जाणून घ्या. त्याचबरोबर तुम्ही आमच्या अधिकृत वेबसाईटला देखील भेट देऊ शकता. तिथे देखील ANAND AGRO CAREचे बरेचसे लेख असतात, ते देखील तुम्ही वाचू शकता. धन्यवाद.